या दत्तू गीतेचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
या भ्रष्ट रस्त्याच्या सर्व कॉन्ट्रॅक्टरचा करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
या ठेकेदारांचा करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
या भिवंडी-वाडा रोडवरती मोठ्या संख्येने आमच्या बालकांचा जीव गेलेला आहे. कर्ते जे घरातले कर्ते असतात त्यांचासुद्धा या रस्त्याने जीव गेला. तदनंतर मोठ्या प्रमाणात या रस्त्याचा सर्वे झाला. सर्वे झाल्यानंतर हजारो करोड रुपये आज या इथं टेंडरिंगद्वारे या रस्त्याच्या कामासाठी देण्यात आले. एखाद्या कंपनीला नेमून त्यांच्या स्वतःच्या खाजगी कॉन्ट्रॅक्टर नेमून इथे काम करण्याचं काम चालू आहे आणि या खाजगी कॉन्ट्रॅक्टरद्वारे जे काही लॉज हे रस्ते बनवण्यासाठी लागू केलेले आहेत त्या लॉजनुसार इथे रस्त्याचं काम चालू नाही. अतिशय निकृष्ट दर्जाचं कामाचं दर्जा या रस्त्याचा देण्यात आलेला आहे आणि असा जर रस्ता या मोठ्या प्रमाणात आमच्या भिवंडी-वाडा रोडपर्यंत बनवण्यात येणार असेल आणि एक महिन्यापूर्वी बांधलेल्या या रस्त्याला दुगाडफाटा एरियामध्ये आता सुद्धा तिथे खड्डे पडलेले आहेत. निकृष्ट दर्जाची सोलिंग, निकृष्ट दर्जाचं कॉन्क्रिटीकरण या रस्त्याचं काम चालू आहे. त्याच्या विरोधात आम्ही लढाई लढतो आहे. काँग्रेस पक्ष वेळोवेळी अशा भ्रष्ट व्यवस्थेच्या विरोधात लढाईसाठी सक्षम असतो. ते जे भ्रष्टाचार करत आहेत त्याला रोखण्यासाठी आज काँग्रेसच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांद्वारे व काही आमच्या संघटनांच्या कार्यकर्ते सुद्धा याच्यामध्ये सामील झालेले आहेत.